नमस्कार. एक गंमत दाखवतो तुम्हाला. आंबरस कुणी खाल्लाय का? आंबरस <laughs> सगळेच खातात, परंतु जे केमिकलयुक्त पिकवलेले आंबे असतात ना, त्याचा आंबरस आपण खातो. परंतु असा कधी आंबा कुणी खाल्लाय का? हे पहा, हा आंबा कधी कुणी खाल्लाय का पोपटाने खाल्लेला? तुम्हाला दाखवतो त्याची क्वालिटी काय असते. बघा, इकडून नका खाऊ, पण इकडून तर खायला हरकत नसते आपल्याला. पूर्ण काय पिकलेला नाही तो, परंतु इतका गोड का तुम्ही जबरदस्तीने पिकवलेल्या आंब्यापेक्षा याची क्वालिटी वा अतिउत्तम.